शेतकरी बंधू नमस्कार, Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर. तर मित्रांनो, साधारणतः हळदीला एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस झालेले आहेत आणि या दिवसामध्ये शेतकऱ्यांसमोर सर्वात मोठी समस्या जी आहे ती कंद सडीची. बऱ्याच शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या कंपनीचे बुरशीनाशक वापरले, त्यामध्ये चांगल्या चांगल्या कंपनी, केमिकल कंपनीचे असो किंवा बायोलॉजिकल कंपनीचे असो, परंतु जसं पाहिजे तसं हळदीला कंट्रोल मिळालं नाही. तर यामागचे नेमकं कारण काय आणि यावर्षी जे सडीचा प्रादुर्भाव वाढला ते पण कशामुळे वाढला, आणि हा तर एक प्रॉब्लेम झालाच. नंतर आता बऱ्याच शेतकऱ्यांचे जे हळदीचे पानं आहेत ते पिवळे पडायला लागले आहेत. या सर्वांमागचे जे कारणे आहेत ते आपण जाणून घेऊ. तर आज आपल्यासोबत वेल ॲग्रो कंपनीचे T M territory manager Shri Lakhan Bajad sir आपल्यासोबत जुळलेले आहेत. त्यांचा आपण परिचय घेऊन त्यांच्यातून सर्व माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, आपला शेतकऱ्याला परिचय सांगा.
नमस्कार भाऊ, मी कैलास बादड, वेल ॲग्रो प्रतिनिधी. तर वाशिम आणि बुलढाणा एरिया बघतो वेल ॲग्रो कंपनीमध्ये.
तर सर, आपण बघत आहोत की हळदीला यावर्षी सडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात लागलेला आहे.
हां,
त्याच्या मागचे जे नेमकं कारण काय आहे ते आपल्या शेतकऱ्याला जरा सांगावे.
याच्यामध्ये जर बघितलं भाऊ तर मी मागील दहा वर्षापासून हळदीत काम करतो. तर यावर्षीचं जर आपण सडन वातावरण बघितलं तर हळदीला सडन लागण्यामागचं कारण असं आहे की दरवर्षी काय करतो आपण की हळदीले एक ते दोन तरी भर देतोय. ह्या भर दिल्यामुळं काय होते की जमीन ही मोकळी होत असते आणि जमिनीमध्ये ह्या ऑक्सिजन खेळता राहते. आता यावर्षी असं झालं की लगातार रेग्युलर पाणी चालू असल्यामुळं कोण कुठलाही शेतकरी भर नाही देऊ शकला. आता भर न दिल्यामुळं जमीन ही कॉम्पॅक्ट आली. आता हे जमीन जर कॉम्पॅक्ट झाली तर साहजिकच जिथं ऑक्सिजन खेळता राहत नाही त्या ठिकाणी बुरशी जास्त डेव्हलप होऊ शकते. जसं आपण आपल्या घरातलं उदाहरण जरी बघितलं, आपल्या डब्यामध्ये जर आपण पोळीचा तुकडा ठेवला आणि ती तो डबा घट्ट लावून घेतला आणि तिथं जर ऑक्सिजन खेळता नसला तर त्या त्याला बुरशी लागण्याचे चान्सेस हे जास्त प्रमाणात असतात.
जास्त
तर यावर्षी हळदीमध्ये सुद्धा असंच झालं की जमीन आपण दोन भरी देऊ शकलो नाही. जसं भर देणं खूप गरजेचे आहे. बरेच शेतकरी भर दरवर्षी आपण काय करायचो, दोन भर द्यायचो. तर ते भर देण्याचे बी जे टायमिंग आहेत, जसं पंचेचाळीस दिवसांनी एक देत होतो आणि पासष्ट दिवसांनी एक देत होतो, पण या दोन्हीही भरी आपण यावर्षी हळदीला देऊ शकलो नाही. त्याच्यामुळे असं झालं की जमीन कॉम्पॅक्ट झाली. कॉम्पॅक्ट झाल्यामुळं जमीन जे फंगस आहे ते जास्त प्रमाणात डेव्हलप झालं आणि फंगस जास्त डेव्हलप झाल्यामुळं जमिनीतून पिकाले जे न्यूट्रिशन पाहिजे ते चांगल्या प्रकारे अपटेक झाले नाही किंवा रूट चांगल्या प्रकारे डेव्हलप झाले नाही. तर याच्यामुळं जे सड आहे ही सडीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात झालं. दुसरी गोष्ट, एक पाणी जे यावर्षी बघितलं आपण तर रेग्युलर पाणी चालू असल्यामुळं बेडमध्ये वापसा कंडिशन राहिली नाही. आणि आता रेग्युलर जर आपलं बोट जरी पाण्यात असलं तर बघा तुम्ही तिच्यावर फंगस डेव्हलप होते. तर मग ही कांडीसुद्धा जी आहे रेग्युलर पाण्याच्या सहवासात असल्यामुळं तिला त्या ठिकाणी जी तिची त्वचा आहे ती त्वचा नरम झाल्यामुळे तिथं तिला सड ही जास्त प्रमाणात लागलेली आहे.
म्हणजे साधारणतः दोन तीन हे ठळक कारणे आहे की ज्यामुळे हळदीला सड जास्त प्रमाणात लागलेली आहेत.
हम्म हम्म हा हा लागलेली आहे.
तर याच्यावरती जर काय आपण उपाययोजना जर काय म्हटलं तर ते आपण कशा प्रकारे करू शकतो?
हम्म हम्म आता याच्यावर जर आता आपण बघितलं तर आता तुम्ही सांगितले की बा हळदीला एक शंभर ते एकशे तीस एकशे चाळीस दिवसापर्यंत झाले आहे. आता या सिच्युएशनमध्ये जर आपण भर द्यायचं म्हटलं तर आता देऊ शकत नाही. त्याच्या मागचं कारण काय आहे की पिकाचे जे रूट्स येतं ते पूर्ण तुमच्या बेडच्या खाली उतरलेले येतं आणि झाड हे पूर्ण गर्भावस्थेत आहे आणि गर्भावस्थेत जर त्याचे मुळं आपण आता तोडले तर साहजिकच न्यूट्रिशन अपटेकिंगवर त्याचा इफेक्ट होणार. मग जर न्यूट्रिशन अपटेकिंगवर जर इफेक्ट झाला तर साहजिकच त्याची जी कांडी आहे किंवा झाडाचं जे गर्भावस्था आहे तर तिथे गर्भपात होण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात असतात. तर या सिच्युएशनमध्ये आपण भर देऊ शकत नाही. तर या सिच्युएशनमध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये जर आपल्याला सध्या आता जे रूट्स येतं ते आपण एकदा उकरून बघायचं. रूट जर उकरून बघितले आपण तर रूट्स पूर्ण आपले डॅमेज झाले येतं, म्हणजे पूर्ण काळे पडलेले येतं. काय एक तर पावसामुळे बी आणि जमीन कॉम्पॅक्ट असल्यामुळे बी. तर या सिच्युएशनमध्ये जर आपल्याला ते आता रूट्स आपले रिकवर करायचे असतील किंवा नवीन रूट्स आता त्या झाडाला लावायचे असतील, कंपनीचं जे विवा आहे हे एक रामबाण इलाज आहे. तर वेलाग्रो कंपनीचं विवा काय करते की जमिनीचा जो रायझोस्पियर आहे म्हणजे मुळांच्या कक्षेतला जो भाग आहे तो डेव्हलप करण्याचं काम करते, म्हणजे तो सुपीक करण्याचं काम करते. तिथं ऑक्सिजन खेळता ठेवते. साहजिकच ऑक्सिजन जर खेळता असला तर जे मायक्रोब्स असतात तर त्या मुळांच्या सभोवताल येतील. कारण ज्या ठिकाणी ऑक्सिजन खेळता नसला त्या ठिकाणी आपण जसं बघतो की बा माणूस सुद्धा बसू शकत नाही, तर तसंच जमिनीमध्ये जर ऑक्सिजन खेळता नसला तर जीवाणू सुद्धा त्या ठिकाणी राहत नसतात. तर विवामुळे काय होते, जमिनीत जर ऑक्सिजन खेळता राहिला तर तिथले जे मायक्रोब्स येतं ते पूर्ण आपल्या जमिनीकडे आणि जर आपल्या जमिनीकडे अट्रॅक्ट झाले तर साहजिकच जे पिकाचे द्रव्य लागतात ते मायक्रोब्स पिकाले उपलब्ध होत असतात. आणि दुसरी गोष्ट, जमिनीत हवा खेळती असल्यामुळं त्या ठिकाणी जमिनीत मोकळेपणा म्हणजे पोकळेपणा राहते आणि पोकळी असल्यामुळे रूट चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकतात. तर त्यासाठी विवा चांगलं काम करू शकते.
आणि सर या वातावरणामध्ये जे आपल्या हळदी पिवळ्या पडत आहे त्याचे कारण काय?
तर याच्यामागे जर बघितलं आपण तर आपण पाहिलं की पाव पाऊस हा जास्त झाल्यामुळं जमिनीमधले जे अन्नद्रव्य आहे हे लीच आउट झालेले आहेत, म्हणजे ते वाहून गेलेले आहेत. आता हे खोलपर्यंत वाहून गेले किंवा शेताच्या बाहेर पाणी गेल्यामुळं जमिनीतले पूर्ण अन्नद्रव्य शेताच्या बाहेर वाहून गेले. आणि दुसरी गोष्ट डबल एक आहे की जमिनीतले ते सक्रिय नाही. आपण जर आता बघितलं प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून बघावं, त्यांच्या शेतामध्ये जाऊन आपले जमिनीतले मुळं उकरून पाहायचे, तर मुळं जर बघितले तर फक्त जमिनीत सोनमुळंच हे सक्रिय आहेत, बाकी जे तंतुमय मुळं आहेत हे पूर्ण डॅमेज झाले आहेत. आणि जर हे रूट्स तंतुमय मुळं हे अन्न घेणारे मुळं जर त्या पिकाले कमी प्रमाणात असतील तर ते खालचे अन्नद्रव्य अपटेक होणार नाही. आणि खालचे अन्नद्रव्य जर अपटेक नाही झाले तर साहजिकच झाडावरची जी ग्रीनरी आहे ही कमी प्रमाणात पिकामध्ये दिसून येईल. आणि त्या ठिकाणी आपण मग किती खताच्या गोण्या दिल्या आणि जर रूट्स तुमचे चांगले सक्रिय नसतील तर ते पिकाला लागू होणार नाही. तर त्याच्यासाठी रूटसाठी सुद्धा आपण हे विवा चांगल्या प्रकारे सोडू शकतो.
सोडू शकतो. सरांचं एकंदरीत सांगणं आहे की जर का ऑक्सिजन नसलं तर माणूसच जगत नाही, तर आपले मुळं आणि जीवाणू काय जगतील. तर त्यासाठी वेल ॲग्रो कंपनीचं विवा प्रति एकरी एका प्रति एकर एक प्रति एका एकरासाठी एक लिटर कोणत्या पण चांगल्या बुरशीनाशकासोबत सोडावे, जेणू जेणेकरून आपली सळ कव्हर होऊन आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. आणि तुम्हाला जर का अधिक अधिक माहिती लागत असेल तर मी सरचा मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला देईल. धन्यवाद सर.